नमस्कार मित्रांनो, kartik poultry farm या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहत आहे, आज आपला पक्षी हा चौतीस दिवसाचा झाला आहे, म्हणजे एक महिना पूर्ण होऊन गेलेला आहे आणि आपली बॅच नंबर ही तीस आहे, तिसावी. तर आपण पाचशे पक्षी टाकला होता मित्रांनो कावेरी. तर आता आपला पक्षी हा जवळजवळ अर्धा किलोच्या मापात आहे, एक चारशे साडेचारशे चारशे पाचशे ग्रॅमच्या मापात आहे. तर यापैकी आपली मॉर्टॅलिटी फक्त वीस झाली मित्रांनो पाचशे पक्ष्यांपैकी. आणि पक्षी एकदम फ्रेश आहे, निरोगी आहे. तर आत्तापर्यंत आपल्याला दहा गोणे दहा अकरा गोणे गेलेले आहेत मित्रांनो खाद्य. आता आपलं फिनिशर चालू आहे, तीन नंबरचं खाद्य चालू आहे यांना. तर मित्रांनो, जर कोणाला पक्षी घ्यायचा असेल आणि विक्री चालू केलेली आहे आपण, तर kartik poultry farm या आपल्या यूट्यूब चॅनलला, फेसबुक पेजला जरूर संपर्क करावा. आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तर कोणाला पक्षी घ्यायचे असेल तर कॉल करावा. Kartik poultry farm, Mhadewadgaon, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर विक्री चालू आहे मित्रांनो. आपण पक्षी हा प्रतिनगाप्रमाणे विकतो. पक्षी निरोगी फ्रेश आहे. तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.